नमस्कार, मी Kamal, Kamal kitchen and D I वायमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वादिष्ट अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. वेळ न दवडता लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी दोन टेबलस्पून तांदूळ घेतले आहेत. तर मी रोजच्या वापरातला तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तांदूळ घेतला तरीही चालतो. तांदूळ एक ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, यात थोडंसं कोमट पाण्यात घालून आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. काजू बदामाचे काप करून घेतलेत, थोडीशी चारोळी, थोड्या केशरच्या काड्या टाकून दुधात भिजवून घेतल्या आणि अर्धा चमचा वेलची पूड आणि एक वाटी साखर घेतली, थोडीशी कमी आहे एक वाटीला. तर आता आपण गु दूध गरम करून घ्यायचं आहे. खीर करण्यासाठी मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. थोडंसं दूध गरम झालं की यामध्ये आपल्याला भिजत ठेवलेले तांदूळ घालायचे. मी येथे छोट्या आकाराचाच तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे मी मिक्सरमधून फिरवून घेतला नाही. हवं तर तुम्ही हाच तांदूळ मिक्सरला फिरवून घेऊ शकता. जर तुम्ही बासमती किंवा मोठ्या आकाराचा तांदूळ वापरत असाल तर थोडा मिक्सरला वाटून घ्या. हे तांदूळ आपल्याला अगदी दुधामध्येच शिजवून घ्यायचे आहेत. अगदी गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. मंदच गॅसवर हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तळाशी चिकटत नाहीत. अधूनमधून छान तळापासून हलवून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध वापरू शकता. आता याला छान उकळी आलेली आहे. तर तांदूळ अर्ध्याच्या वर शिजलेला आहे, थोड्याशा आकाराने पण मोठे झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही बाकीचं जे राहिलेलं आहे म्हणजे साखर घालायची आहे ते तुम्ही साखर घालून घ्या. मी एक वाटीला थोडी कमी एवढी साखर घेतली आहे, ती यामध्ये घालून घेतली आहे आणि छान फिरून घेते तळापासून. जे आपण काप करून घेतले होते काजूच्या आणि बदामचे ते घालायचे, चारोळी घालूयात, अर्धा चमचा वेलची पूड आणि केशर आपण दुधात भिजवून घेतलं होतं ते घालायचं आहे. केशर घातलं की खिरीला रंग खूप छान येतो. आता परत ह्याला तांदूळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे. अधूनमधून याला असं परतत राहायचं आहे. इथे मी आता गॅसला छान गॅस मंदच ठेवून ही खीर थोडी आणखी शिजू देते. यामधला तांदूळ जोपर्यंत पूर्ण शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. आणि तांदळामुळे छान हे घट्टसर होते. जसं जसं तांदूळ शिजला जातो तशी तशी आपली खीर ही घट्ट व्हायला सुरुवात होते आणि केशर घातल्यामुळे आपल्या खिरीला रंगसुद्धा छान येतो.
आता खिरीला छान उकळी आलेली आहे. तुम्ही रोजच्याच वापरातला तांदूळ घेतला तरी चालतो किंवा बासमती वगैरे असे जर तांदूळ घेतले तर मिक्सरला फिरून घ्या. आता मी दोन टेबलस्पून एवढी मिल्क पावडर घेतली आहे. यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच दूध घालून ती मिल्क पावडर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. दुधामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालायचं आहे. छान मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. तर जवळपास मी पाव कप दूध घेऊन मिल्क पावडर मिक्स करून घेतली आहे. आता ती आपल्याला यामध्ये खिरीमध्ये घालून घ्यायची आहे. छान एकदा मिक्स करून घ्यायचं. अशी मिल्क पावडर घातली की खीर खायला एकदम क्रीमी लागते, पटकन अळूनसुद्धा येते आणि खिरीला छान दाटसरपणासुद्धा येतो. ही शिजतच आलेली आहे. आणखी दोन ते तीन मिनटं आपण आणखी खीर शिजू देऊयात. तर आता आपली खीर छान शिजून तयार झाली आहे. याला छान असं तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला तांदूळ तळाशी चिकटणार नाही आणि आपली खीरसुद्धा छान होईल, करपणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपली खीर तयार आहे. तांदूळ पण शिजलेले आहेत आणि जशी जशी थंड होते तशी तशी ती आणखी घट्ट होते, दाटसर होते. आता गॅस बंद करूयात. तर तुम्ही अशी गरमागरमसुद्धा खाऊ शकता, फ्रीजमध्ये थंड करून खायलासुद्धा खूप छान लागते. आधी सांगितल्याप्रमाणे मी रोजच्या वापरातला तांदूळ बारीक तांदूळ घेतला आहे, त्यामुळे अख्खा तांदूळ घातला आहे. तुम्ही जर दुसरे तांदूळ वापरणार असाल तर थोडेसे मिक्सरला फिरून घ्या. तर बनून आपली खीर तयार आहे. एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. अशा छान छान व नवनवीन रेसिपीसाठी Kamals Kitchen and D I Y चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करा. Thanks for watching.